पूरग्रस्त आणि शेतकऱ्यांसाठी सरकारनं जाहीर केलेलं पॅकेज हे आकडे मोठे, मदत खोटी अशी टीका सामनामधून करण्यात आली आहे. 31,000 कोटी कसे आणि कधी उभे करणार असा सवाल सुद्धा सामनामधून उपस्थित करण्यात आलाय. 31,000 कोटींच्या पॅकेजचा इतर विभागांवर भार नाही का असा परखड सवाल सुद्धा सामनामधून अग्रलेखातून आज उपस्थित करण्यात आलाय. केंद्र सरकारच्या मदतीचं काय हा सवालही आजच्या अग्रलेखातून विचारण्यात आलाय. अग्रलेखात कोणते मुद्दे आहेत पाहूयात. पॅकेज नव्हे क्रूर चेष्टा असा मथळा आहे. राज्य सरकारचे 31,628 कोटींचे पॅकेज म्हणजे आकडे मोठे, मदत खोटी असा प्रकार आहे. हे 31,000 कोटी सरकार कसे आणि कधी उभे करणार, ते प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या हातात कधी पडणार? लाडकी बहीण योजनेप्रमाणे या पॅकेजची कुऱ्हाड इतर कोणत्या कल्याणकारी योजनांवर पडणार आहे? केंद्र सरकारच्या आर्थिक मदतीचं काय? राज्यातील सत्ताधाऱ्यांची त्याबाबत दातखिळी का बसलीय? कर्जमाफीचं काय? असे अनेक प्रश्न आहेत आणि त्यापैकी एकाचंही उत्तर राज्य सरकारचे हे धूळफेक पॅकेज देत नाही. राज्यकर्ते आकड्यांचा खेळ खेळत आहेत आणि त्या खेळात आधीच अतिवृष्टीचे पाणी नाकातोंडात गेलेल्या बळीराजाचा जीव जातोय. पॅकेजच्या नावाखाली बळीराजाची क्रूर चेष्टा करणाऱ्या या सरकारचा धिक्कार करावा तेवढा कमीच आहे.